नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. आज आपण युनिक पद्धतीने बनवलेली व्हेज yakhnipulav बनवणार आहोत. बनवायला सोपी, टेस्टी अशी रेसिपी आहे. तर चला पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूयात. पहिलं काय करायचं आहे, एक वाटी आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं दोन पाण्याने. त्यामध्ये पाणी टाकून साधारण तीस मिनिटे आपल्याला त्याला भिजू द्यायचे. जोपर्यंत आपले तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण इथे भाज्या कट करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण बटाटा घेतलेला आहे, गाजर आहे, कांदा आहे आणि थोडेसे मटार घेतलेले आहेत. तुमच्याकडं आणखीन भाज्या असतील तर त्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, ज्यामध्ये तुम्ही बीन्स किंवा फुलगोबीसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. तर चला इथे भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. इथे कांदा जो आहे थोडासा जास्त घेतलेला आहे, आपण तळून घेणार आहोत त्यासाठी. आता पुलावसाठी लागणारी यखनी तयार करून घेऊयात. यासाठी पाणी टाकून घ्यायचे, त्यामध्ये कांदा, लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं आणि त्याचबरोबर धने, मिरे, जिरे आणि लवंग टाकून घ्यायची, दालचिनी टाकून घ्यायची आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचे थोडीशी देठं असतील ते सुद्धा त्यामध्ये टाकायचे आणि चांगल्या प्रकारे त्याला उकळून घ्यायचे. येथे बघू शकता पाण्याचा चांगलासा रंग आपल्याला बदलू द्यायचा आहे, तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ते पाण्याचा रंग बदललेला आहे. आता हे पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचे आणि जो उरलेला वरचा मसाला आहे तो तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये वाटून टाकू शकता आणि जो खाली निघालेलं पाणी आहे त्यालाच यखनी म्हणतात आणि याच पाण्याचा वापर करून आज आपण हा pulav बनवणार आहोत. तर चला इथे पॅनमध्ये मी पहिलंच तेल टाकून कांदा तळून घेतला आहे. आता त्यामध्येच थोडंसं बटर टाकायचं, जिरे टाकायचे, बटाटा टाकून कांदा टाकून घ्यायचा आणि यालाही परतून घ्यायचं. येथे दोन हिरव्या मिरच्या आपण लांब कट करून घेतलेल्या आहेत, तेही त्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि गाजर टाकून घेतला आहे. बाकीचे तुमच्याजवळ असलेल्या वेजेस तुम्ही यामध्ये टाकून चांगल्या प्रकारे त्याला परतून घ्यायचे. आता इथे परतून घेताना त्यामध्येच मी मटारही ॲड केलेले आहेत. या सगळ्यांना व्यवस्थित परतून घेतले आणि जो आपण मसाला गाळून घेतला होता किंवा यखनी, त्यामधलीच दालचिनी आणि मोठी विलायची मी इथे तशी टाकलेली आहे, त्यालाही परतून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ थोडंसं टाकलेलं आहे, कारण भाज्या ज्या आहेत त्या आपल्या व्यवस्थित परताव्यात यासाठी. आता जी यखनी आपण तयार केलेली आहे ती त्यामध्ये टाकायची. एक वाटी बासमती तांदळासाठी येथे आपण दोन वाट्या यखनी घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं. हळद वगैरे आपण यामध्ये काही वापरलेलं नाही. थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता यखनी म्हटलं की त्यामध्ये थोडंसं दह्याचं प्रमाण येतं, त्यामुळे अर्धी वाटी दही आपण इथे फेटून टाकलेलं आहे आणि त्यालाही टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ते पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये जो आपण तांदूळ भिजू घातलेला आहे तोही त्यामध्ये टाकायचा आणि चांगल्या प्रकारे त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बनवायला सोपी आहे आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी लागते. तुम्ही याला ना चटणीसोबत कोशिंबिरीसोबत बनवून खाऊ शकता. आता इथे व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. फुल गॅसवर आपल्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर गॅस जो आहे तो मंद करायचा आणि बारीक गॅसवर त्याला आपल्याला शिजून घ्यायचे. साधारण वीस मिनिटांपर्यंत आपल्याला हा भात शिजून तयार होतो. इथे बघू शकता गॅस फ्लेम मोठी आहे त्यामुळे लवकर पाणी आटलेलं आहे. आता बारीक करायची गॅसची फ्लेम आणि त्याला चांगलं असं झाकून ठेवायचं आणि वीस मिनिटानंतर एकदम चांगल्या प्रकारे आपला भात जो आहे शिजलेला आहे. आत खालीपर्यंत पाणीसुद्धा राहिलेलं नाही आणि एकदम चांगल्या प्रकारे जो आहे तो शिजून तयार झालेला आहे. यामध्ये भाताचा एक ना एक शीत बाजूला झालेला आहे. सो बनवायला सोपी अशी रेसिपी आहे आणि जो मी कांदा जास्त तळून घेतलेला आहे तो त्यावरून टाकून घ्यायचा आणि येथे आपला हा यखनीपुलाव बनवून तयार झालेला आहे. चला तर बनवा ही रेसिपी आणि एन्जॉय नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत याला तुम्ही कोशिंबिरीसोबत खा, त्यासोबत थोडंसं लोणचं आणि पापड असतील तर त्याची मजाच वेगळी. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओत मंडळी. चला तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.